मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण पाहिलं असेल की कालपासून एक कारुंड एक्सप्रेस चिक्याचे शिरवळ हॉस्पिटलचे फोटो वगैरे सोशल मीडियावरती व्हायरल झाले आणि प्रत्येकाला काही ना काही शंका यायला लागल्या आणि प्रत्येकजण विचारू लागला की चिक्याला नक्की काय झालं आहे. मला देखील कालपासून बऱ्याच जणांचे मॅसेज वगैरे आले, कमेंट देखील केले होते की चिक्याची अपडेट काय, नक्की चिक्याला काय झालेलं आहे. तर मित्रांनो, <clears throat> Wadki हिंदकेसरी मैदानामध्ये थोडासा प्रॉब्लेम आला होता, त्याच्यानंतर बैलाला काय वाटलं नाही, परंतु साधारण 9-12च्या मैदानामध्ये सेमीफायनल पळून आल्यानंतर बैलाला थोडासा ठसका यायला लागला. त्याच्यामुळं आटील ड्रायव्हर यांच्या ते लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी अजित शेट यांना सांगितलं की बैलाला काहीतरी प्रॉब्लेम होतो आहे, अशा पद्धतीची थोडीशी अडचण आलेली आहे की बैलाला बाबा ठसका लागतो आहे. आणि या सगळ्या गोष्टीची पूर्तता करण्यासाठी मी अजित शेट यांच्याशी मित्रांनो फोनवरती बोलणं केलं, पूर्ण अपडेट त्यांच्याकडून घेतलेले आहे की नक्की काय झालं. तर अजित शेटने सांगितलं की बैलाला ठसका लागत होता, त्याच्यामुळं आटील ड्रायव्हर असतील, त्यांची टीम असतील, अजित शेट यांनी त्वरित निर्णय घेतला आणि त्याला शिरवळ येथील आपलं नामांकित हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी चिक्याला घेऊन गेले. ते त्याच्या पूर्ण बॉडीचा एक्सरे वगैरे सगळी ट्रीटमेंट मित्रांनो करण्यात आली. तर त्या ठिकाणी असं जाणवलं की त्याला थोडंसं इन्फेक्शन झालेलं आहे चिक्याला, त्याच्यामुळं त्याला ठसका लागत होता, पळताना देखील ठसका लागत होता आणि कंटिन्यू असे ठसके येत होते. जसं आपल्याला उचकी वगैरे लागले होतं तसं थोडासा प्रॉब्लेम चिक्याला येत होता. तर अजित शेट यांचं मित्रांनो म्हणणं असं आलेलं आहे की डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार ट्रीटमेंट वगैरे सगळी चांगली, आत्ता बैलाला काही अडचण नाही आहे, त्रास होत नाही आहे, परंतु जवळपास साधारण एक 5 दिवसाची ट्रीटमेंट त्या ठिकाणी डॉक्टरांनी चिक्याला घ्यायला सांगितली आणि पुढील 5 दिवस बैल कुठे किंवा एकही फेरा पळवू नका असं डॉक्टरांनी त्यांना सांगितलेलं आहे. त्याबाबत अजित शेठ असतील, आटील ड्रायव्हर असतील, त्यांनी तो मित्रांनो निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळं साधारण 25 तारखेपर्यंत तरी चिक्या पळू शकत नाही आहे मित्रांनो. आणि आपल्याला माहिती असेल आता 5 दिवसावरतीच एक मोठं हिंदकेसरीचं पुस्तक हिंदकेसरीचं मैदान आलेलं आहे. भरपूर चिक्याचे फॅन्स असतील ते वाट पाहत होते आणि कुठंतरी एक त्यांना मित्रांनो थोडंसं वाईट देखील वाटेल, कारण या एवढ्या मोठ्या हिंदकेसरीच्या मैदानामध्ये चिक्या मित्रांनो पळणार नाही आहे. अजित शेटने मला तसं कन्फर्म सांगितलं की 100% चिक्या हा आपला पुसेगाव मैदानामध्ये पळणार नाही आहे, 25 तारखेपर्यंत कुठेही पळणार नाही. 25 तारखेनंतर त्याला फेरा वगैरे टाकून पुढील नियोजन करण्यात येणार आहे. शेटे देखील मित्रांनो म्हटले की पुसेगावचं एक मानाचं हिंदकेसरीचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये पळण्याची प्रत्येकाची इच्छा असते, परंतु आपला चिक्या आणि त्याची तब्येत ही देखील तेवढीच महत्त्वाची असल्यामुळे अजित शेट यांनी तो मित्रांनो निर्णय घेतला आहे. तर पुसेगाव हिंदकेसरीला मित्रांनो चिक्या पाळणार नाही आणि त्यांनी एवढं पण सांगितलं की या पुसेगाव हिंदकेसरी महिन्यामध्ये सगळ्यांची आवडती A1 जोडीच मित्रांनो, तर तुम्ही ओळखून जावा, तीच या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये पळणार होती. परंतु शेठ म्हणले कुठंतरी आपलं बॅडलक म्हणावं लागेल आणि शेठ म्हणले की आपण तेवढ्याच तयारीनं पुन्हा एकदा चिक्याला तयार करून मैदानामध्ये दाखल करू. सर्व चिक्याचे फॅन्स असतील त्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद चिक्याला नक्कीच लागेल मित्रांनो. लवकर चिक्या रिकवर देखील होईल आणि पुढच्या वर्षीच्या पुसेगाव हिंदकेसरीला ह्या डबल ताकदीनं आपलं चिक्या आपल्याला पळताना दिसेल. तर मित्रांनो 25 तारखेनंतर चिक्याचे सराव वगैरे चालू होतील आणि पुढची जी काही अपडेट असेल ते देखील तुम्हाला मी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवेन. धन्यवाद.